नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. कवी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या संस्थेने साहित्य केसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. हे या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे. आता पुरस्कारांचं स्वरूप ऐकून घ्या. प्रथम पारितोषिक 10,001 रुपये, मानाचा करंडक, सन्मानपत्र, आकर्षक चांदीचा पेन. द्वितीय पारितोषिक 7,001 रुपये, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र. तृतीय पारितोषिक 5,001 रुपये, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र. या व्यतिरिक्त विशेष लक्षवेधी Puraskar देणार आहेत. 1,501 रुपये, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर उत्तेजनार्थ 2 पारितोषिकं देण्यात येणार आहेत. 1,001 रुपये, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं त्या पुरस्काराचं स्वरूप असेल. या व्यतिरिक्त यांनी काहीही माहिती न देता एक संपर्क क्रमांक दिला आहे. प्रमोद घोरपडे यांचा तो संपर्क क्रमांक आहे 7350722851 हा नंबर आहे जो स्क्रीनवर दिसतो आहे. यावर संपर्क करून इतर माहिती आपण विचारायची आहे. या स्पर्धेत सहभागी होण्याची अंतिम मुदत ही 25 डिसेंबर 2024 म्हणजे परवाचीच आहे. तर त्वरित फोन उचलून यांना माहिती विचारायची आहे दिलेल्या नंबरवर आणि आपला सहभाग नोंदवायचा आहे. नियम व अटी मान्य असल्यास आपला सहभाग याच्यात जरूर नोंदवा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत.